नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. फलटण नगर परिषदेची होणारी निवडणूक अवघ्या दहा दिवसांवर आली असताना फलटण शहराचे माजी नगराध्यक्ष सौ नीताताई नेवसे यांचे पती श्री मिलिंद आप्पा नेवसे यांचा भाजपात आज जाहीर प्रवेश झाला. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितले की मागील पंधरा वीस वर्षे राजेगटांना प्रस्थापित करण्यात मोलाचे सहकार्य करणारे मिलिंद आप्पा नेवसे यांचा आज भाजपात प्रवेश झाल्यामुळे भावी नगराध्यक्ष श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांना मार्गदर्शन करण्यासाठी मोलाचे योगदान ठरणार आहे. यावेळी आमदार सचिन पाटील, शिवरूपराजे खर्डेकर, राष्ट्रवादी काँग्रेस फलटण तालुका अध्यक्ष ज्येष्ठ नेते प्रल्हाद तात्या पाटील, समशेरदादा निंबाळकर, माजी पंचायत समिती सदस्य सचिन रणवरे, भाजपा व्यापारी सेलचे डॉक्टर सूर्यकांत जोशी आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीमध्ये शहरामधील एक अतिशय महत्त्वाचा प्रवेश या ठिकाणी आज झालेला. मिलिंद आप्पा शहरामध्ये सगळ्यांचा, या आमच्या विरोधकांचा बॅकबोन होता आणि त्यांना पंधरा वीस पंचवीस वर्ष त्यांना प्रस्थापित करण्यात मिलिंद आप्पांचं मोठं योगदानही आहे. आप्पांचा आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश होणं आणि आप्पांच्या पत्नी त्या फलटणच्या आत्ता आत्ता शेवटची बॉडीमध्ये त्या नगराध्यक्ष होत्या. आप्पांच्या येण्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढणार आहे आणि त्यांचा विकासाचा दृष्टिकोन हा शहरासाठी समशेरदादांच्या बरोबर काम करताना त्यांना उपयोगी पडेल याची मला खात्री आहे. माझे सर्व सह सहकारी ज्यांनी आप्पांशी चर्चा केली त्यांचं मी मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि आप्पांना भारतीय जनता पार्टीच्या नवीन कारकिर्दीत, शहराच्या नवीन जड जडणघडणीमध्ये, नवीन शहराच्या नवनिर्मितीला आप्पांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.